नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार, पण ही व्हिडिओ आहे कालची, म्हणजे बुधवारी रात्रीची. अमोल ऑफिसवरून आले ना तेव्हा त्यांनी ह्या बिया कट केलेल्या आहेत, कारण त्यांच्या व्यतिरिक्त आमच्या घरात कोणाला बिया सोलता येत नाहीत, कारण ते प्रॉपर ज्यांना येतं ना त्यांनीच करावं, कारण एकदा काय त्याचं चीक हाताला लागलं ना तर ते सालट्या निघायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे तर अमोलनी आज येताना मेडिकलमधूनच ग्लोव्ज आणलेले आणि प्रॉपर असं विळीला तेल वगैरे लावून कट केलेले आहेत. तर आई आणि पप्पा आता शिमग्यासाठी गेलेले गावी, पालखी येणार होते म्हणून, तेव्हाच त्या पिरियडमध्ये ह्या बिया खूप मिळतात, म्हणजे दोन रुपयाला एक अशी ही बी तिकडे मिळते. पण दापोलीच्या घराचे व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल, तिथे आजूबाजूला काजूची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, त्याच्यामुळे आईने आणि पप्पांनी काजूचे बिया पण आणलेले आहेत आणि फणस पण आणलेले आहेत. तर फणसाची भाजी मी करेल, त्याची रेसिपी लवकरच टाकेल. पण आज आहे गुरुवार, तर आज मी ठरवलं आहे काजूची भाजी करायची. तर त्याच्यामध्ये ॲडिशनल म्हणून मी त्याच्यामध्ये पनीर टाकणार आहे आणि एखादा बटाटा टाकणार आहे. तर अमोलनी सगळ्या बिया कट केलेल्या आहेत आणि एकदम काळजीपूर्वक असे गर काढतात, कारण ते तुटल्या गेले नाही पाहिजेत. आणि नॉर्मल असं साधारण कोमट पाणी करून दिलेलं आहे. तर हे असे एक एक काजूचे गर काढून अमोल त्या गरम पाण्यात टाकत आहेत. तर काजू ना जास्तीत जास्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी म्हणजे कोकण भागामध्येच तुम्हाला जास्तीत जास्त भेटतील. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि लवकरच या काजूच्या गराची रेसिपीची व्हिडिओ मी आज टाकणार आहे. म्हणजे आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी आजच ही भाजी करणार आहे. आणि फणसाची भाजी कशी करायची आणि ते तेही कट कसे करणार हे अमोलच करणार आहेत, त्याच्यामुळे ते आल्यावर ते कट करून तीही व्हिडिओ मी लवकरच टाकेल. तर चला, बाय, टेक केअर.